चाल बाई, लय जेवण झालं बापा. बरं दोन चार चकरा मारून घेतो. बाया याच्या बाया आल्या का एकदाच गुतलं का गुतलं बाया येत. चकरा मारणार ना, बसलं का बसलं गोष्टी करत मार घंटूनशी बसतो मग दोन दोन घंटे. ती काय फिरा बाई, वजन काय कमी होत नाही, जसं तसं शरीर बज्जडच्या बज्जड. कोणाला वाटते बाई किती खाते आणि किती नाही. आपल्याला वाटते का बा कमी जेवलं म्हणजे कमी होऊन, कायचं कमी होत.
हो शांते, झालंय का हो तू या शेरा मारणं? आज तर आमची वाटही नाही पाहिली बापा, त्या एक आवाजही नाही दिला.
नाही हो मा, जरासं जेवण जास्त झालं आणि पोटकाने असं लय टठरल्यासारखं झालं, म्हणून म्हटलं दोन चार बरं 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 मी फेरी मारतो, मग तुमच्यासोबत मारतोच बा. म्हणून एकटीनंच मारल्या, नाही तुम्ही आवाज नाही देत काय?
एवढं काय जेवलं बाप्पा तुम्हाला, एवढं जड झालं जेवण?
नाही मा, मासुनीनं कडी गोळे केलते. हा सकाळी इथेच ठेवले आणि संध्याकाळी इथेच. हा मग ते चालले मला जड. तशी ते दाय कडी गोळ्याची दाय पचाले जड नसते का व?
माय, एक टाइम खाल्ले तर पचते, दोन टाइम खाल्ले तर पचतेच कुठं. मलाही तसंच होते बाप्पा, मला पट पोट बळकते, 2-3 दिवस पोट सुद्धा नाही होत, काही सुद्धा नाही होत बाप्पा.
नाही वाटत माय. हा पोटाच्या मेनं मी भेऊ भेऊ खातो आणि मग आवडते भल्ले बिचारे कडी गोळे, मला लयच आवडते ना, मस्त आंबट आंबट लागते आणि चांगली लागते. हा एखाद्या डाव कडी गोळे करतो मी, मनसोक्त खाऊन घेत असतो. जाऊ दे, नेहमीच आता पोटाचं दुखणं.
हे तसंच आहे बिचारे, मला लय आवडते कोडी गोये. माया सुनीले मी लय वेळा म्हणतो करू नको करू नको, आता किती डाव करून नाही होते आपल्या पोटासाठी. मला ॲसिडिटी लवकर होते, पण एखाद्या डाव त्याला खावटते, मला खावटते बिचारे. मग केले का मी काही ऐकत नसतो, मी खात असतो दोन चार एखादा म्हणा. निसते मोठे गोड लागते, चांगले लागते.
मी अशीच म्हणतो करू नको करू नको, पण मग केले म्हणजे विचार खावंच वाटते ना. एक खाल्ला दुसरा खाव तिसरा खाव, पोलिसच्या चकरा मारू गोष्टीच काय करता.
शांती अंगानं जड पण पाय कशी बरोबर चालते. पण भले तर रे काकू तरी मागं राहतो हा, पण ते बात समोर जाते. का हो, शांती तू तर माझी लय जवळची मैत्रीण आहे, पण मला मापासून त्या एक गोष्ट लपवली बाई, त्या सांगितली नाही बाई.
कोणती गोष्ट लपवली नाही होती त्यापासून? अन तू कोण अशी म्हणून राहिली?
नाही काही म्हणते मापासून एक गोष्ट लपवली, तू आता सांगून नाही राहिली बरं. नाही हो काकू, तुम्हाला याच्याविषयी म्हणून राहिली ते आजी का बा तुम्ही इथं चालल्या ना इमानानं जाता म्हणते ना, कुठं होय तर?
ना माय चालली माय नातानं कानी, माय नातू इंजिनियर आहे तिकडे, लय त्याला लय पगार आहे म्हणते, 1 लाख रुपये पगार आहे म्हणते. त्यानं माझ्यासाठी बाई बुक केली म्हणते बाई ते. आणि म्या म्हटलं एकटीने जात बापा मी, अधिक दुसरी तिकीट बुक कर म्हटलं महापोरासाठी, तवा जातो म्हटलं. तर त्यानं भुवनेश्वर म्हणते ना, तिकडे जगन्नाथपुरी आहे ना, तिथं जायसाठी होय म्हणते बा केली म्हणते बुक. काय गेली असती व, माया नात्यानं केली म्हणून आता जाऊन राहिली. एक गोष्ट सांगू काय तुम्हाला? हा मला का नाही याचं टेन्शन आलं. मी बिचारे लट्ट लुट्ट आहे आणि इमान पाहिलं बाई आकाशात उडते, हालन नाही का हो बाई, माझ्यासारखी एवढी वजनाची बाई बसली तर. दोन दोन वेळा म्हणू, पण आता लेकराला कसं म्हणा का माई लठ्ठन गुट्ट, आता तुमच्या सोबत माई मैत्रीण आहे म्हणून मी सांगून राहिली मनातली गोष्ट. आणि बिचारे हालन नाही का हो, मला तर आता टेन्शन आलं कसं होईन तर बिचारे. म्या शेवटी त्याला म्हटलं दोन वेळा म्हटलं, अरे रेल्वेनं करणं बुक, रेल्वेनं. पोरगं म्हणे 3 दिवस लागते म्हणे रेल्वेनं जाशील तर आजी म्हणे, आणि 3-2.5 तासातच पोहोचते म्हणे इमानात, झालं ना म्हणे इमानात. आता त्यानं विचार केला असन ना का इमानात आपण पडत नाही म्हणून, म्हणूनच माझ्यासाठी बुक केली असन ना. मी एवढी लट्टलुट्ट आहे त्याला माहीत आहे ना. हा तरी पण त्यानं बुक केली म्हणजे हालत नसन बाई, नाही तर भेव नाही असते काय.
ओ काकू, हालत नसते, असं काही नसते. हा, एकदा ते विमान सुरू झालं का झालं, काही नाही, असं मस्त सरळ जाते, मजा येते, मजा येते.
मा नातू लय स्टँडर्ड आहे, त्याला विचारायला वाटत नाही मले. सांग ना हो, काय काय न्यावं लागते तर. ड्रेस गिस घ्या लागन का हो? विमानात सारे लोक स्टँडर्ड स्टँडर्ड राहीन आणि साडी घालते का हो तिकडे? माझ इकडे पण सारे जण.
लय राहते तिथं स्टँडर्ड लोक, घालणारे घालते कपडे. आपण काय आपली साडी घालायची काय, काय काय आपला पोशाख काले बदलायचा?
हो बाई, ही बरोबर आहे. आपण काय आपला दुसरा ड्रेस न्या. तुला साडी तर चांगलं वाटते, साडीच घालजो ना, काय ले आणि ड्रेस आणि मॅच लावतं. काय न्या लागन हो? चिवडा गिवडा न्या लागन काय त्याच्यात खासाठी?
भाजी चिवडा गिवडा नाही, तिथंच असते सारं अवेलेबल. रात्रभर राहिलं तर काही विषय नाही आहे.
हो, अधिक मला एक प्रश्न पडला. अहो, बाथरूम गिथरूमले जायचं असलं आणि मधातच जर बाई बाथरूम आली तर त्या विमानात कसं आपण बाथरूमले जाऊ हो? काय आपल्यासाठी काय खाली उतरून का ते विमान? हा, 2.5 तास बसणं म्हणजे लय वेळ होते ना बिचारे. मला तोपर्यंत बाथरूम संडास काही आलं तर कसं होईन हो?
अई काकू, आता एवढं मोठं विमान त्यानं बनवलं, आता एवढे रात रात राहते लोक त्याच्यात, तर काही ना काही त्याच्यात व्यवस्था आहेच ना. आहे राहते तिथं स्पेशल एक बाथरूम राहते, एक संडासचं राहते, काही टेन्शन नाही आहे. हा, आपल्याला ते जेव्हा विमान जेव्हा चालू राहते ना, तेव्हा मग ते सरळ लाईनले घेते असं बरोबर. तेव्हा असं आपल्या ते बोलते ते पायलट लोक, कोणाला जर बाथरूमला जायचं असेल तर जाऊन या, असेच बोलते. आणि नाही तर हिंदीत बोलते किंवा मराठीत बोलते, इंग्लिशमध्ये बोलते, असं राहते. मग तेवढ्या उशिरात आपल्याला जाऊन यायला लागते. आणि ते जेव्हा उडत राहते तेव्हा असं सीधं चालवते ते लोक.
झालं बाई, त्या सांगितलं, मला तर टेन्शनच आलतं. मला जायला लागते त्याच्यात 5-5, 10-10 मिनिटांना बाथरूमले. पण बिचार 5-5, 10-10 मिनिटांना बाथरूमले जाते. त्या म्हटलं तसंच आहे म्हणते ना. हा, जेव्हा तो पायलट बोलून म्हणतो तेव्हाच जाता येते.
त्याच्या यायच्या गोष्टी सुरू आहे व. नाही, विमानात शांताबाई जाते म्हणते, त्याच्या गोष्टी सुरू आहे. बरं शांते, आता तुले बाई विमानात जायची म्हणजे नशीब आहे तुयालं. आमचं काय माय नशीब, डायरेक्ट आता मेल्यावरच जाऊ शकतो. तेव्हाच विमान येते ना, त्याच विमानात जायला लागते आम्हाला. ह्या विमानात कुठं आम्ही बसू शकतो आयुष्या? गरीब लोक, एवढी 10-10, 15-15 हजार त्याची तिकीट आहे, आमच्याकडून कधी देणं होते का माया? मला तर आता वाटत नाही का आयुष्यात आपण विमानात बसून, पण तू बसली बिचारे, आता मला असं वाटतं कधी आपण बसाव बा. तू बसून राहिली तर माया मन होऊन राहिलं आता विमानात बसायचं, हे सांगून राहिली तर. हो, विमान जेव्हा उडते तेव्हा मग हालत हालत गिलत नाही का हो? भेव घेऊन नाही लागत काय?
नाही आजी, विमान जेव्हा असं उडते ना तेव्हा भल्लं मस्त वाटते म्हणते, लयच मस्त वाटते म्हणते. आणि तसं काही आपले ST सारखं नाही लागत, मस्त वाटते. उतरताना बाई जरासं जीव मळमळ मळमळ करते म्हणते.
का हो, जीव मळमळ करते का हो? हा माय बाई, मग मी नाही बसत बाई विमाना गिमानात, मग राहू दे, मळमळ करतो म्हणतो तो. उलटी गिलटी कुठं बसतो तिथं लाय ते स्टँडर्ड लोक. उलटी गिलटी नाही होत, सगळं व्यवस्थित होते, काही टेन्शन नाही घ्यायला लागत, चांगलं राहते, मस्त वाटते त्याच्यात गेल्यावर. काहून अशा बोलता हो तुम्ही? तर काय बापा, काय स्वप्न पाहिले पुरती आम्हाला बसायला भेटते काय? शांतीला भेटते आता बसाले. काहून नाही भेटत बसाले? लाडकी बहीणचे नाही तर 1500चे तुला पैसेच आहे आजी. हा, तू काय करतो, एखाद्या 1000-1500 रुपयात फक्त नागपुराच्या नागपुरात फिरते ना विमान. 1500 रुपये लागन नागपुराच्या नागपुरात फिरवाले. आणि जायचं ना, बस ना, तू इच्छा लय आहे तर फक्त नागपुराच्या नागपुरात फिरन 10-15 मिनिट. मग तुला तर निदान बसण्याचा फिलिंग तर येईल. ए बसाच आहे बाई विमानात, मी तर बसतोच एक वेळेस विमानात. बसायचं आहे आपल्यापाशी का पैसे नाही म्हणून का आपण काय आयुष्यात का बसा ना? मी तर बसतोच एखाद्या विमानात, नागपूरच्या नागपुरात फिरन, लागन तर लागन 1500 रुपये नागपुराच्या नागपुरात फिरायला. पण नेमकं कसं बसल्यावर कसं वाटते, काय वाटते, असं माहित तर होईन आपल्याला. असं बाई, तुम्ही जेव्हा जाईन तेव्हा मला सांगा, मी येईन बाप्पा, मग मी बसतो विमानात. हा, आणि काय मग आपल्या निदान बसते कसं ते माहीत तर होते. जाय ना 15 मिनिटाचे घे ना 1500 रुपये, मी इथं येतो बा. तिच्या तिच्या नागपुराच्या नागपुरात फिरवते म्हणतो ना, मग मी येईन.
इच्छा आहे बा, मी एकदा जाईन पण. हा, नागपुरात फिरू का काही फिरू, हा आपल्याला नाही दूर जाणं होत तर तेवढं तर माहीत होते काही ना, विमानात कसं बसते, विमान कसं असते, किती लोक मावते, काय लोक मावते.
ऐकलं का 1500 लोक मावते बाबा, एवढं मोठं विमान असते बा. माय बाई 1500, माय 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 किती मोठं राहत असं माहिती आहे. हा मला वाटलं का बापा एसटी पेक्षा लहानच असं, एसटी तशी बसतीत जास्त 70 माणसं उभी केलं तर मावते. बापा बाबा 1500 माय ते विमान, त्या विमानाला भार किती होत असं माय, खाली येऊन पळा जात असं, कसं कसं उडत असं माहिती आहे. माय मला नाही वाटत बाई पडन गिडन का आपण एवढे 1500 लोक बसल्या बाहेर नाहीत का त्या विमानात.
वय भिवून देऊन राहिली. हा अशी पडन गिडन एवढ्या लोकांचा भान अशी आणि त्याच्यात माया लठ्ठपणा आणि तू त्याच्यात अशी बोलून राहिली, मला भेव नाही लागन काय बाई? मी नाही जाय नाही तर नाही जाईन बाई. हा तू अशी अशी भिवून नको देऊ.
काकू किती किती लट्ट लट्ट लोक जाते, काहीच नाही होत. आम्ही विमानात लय लोक जाते, काही पडत पडत नाही. हे आजीला काही समजत नाही, ते त्याच्यात सिस्टीम असते त्याच्यानुसार ते पळते, बम जर्रांची धावते, काही नाही होत, काहीच नाही. आता मग लोक बसले असते का त्याच्यात, असं काही झालं असतं तर. पण शांती त्या हिमतीला म्हणा लागून एकटीच चालली तू. हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, लोक म्हटलं विमानात बास बसाचे स्वप्न पाहून राहिले, बुडी पाहून राहिली, पण इलेच बसायला नाही भेटत, कोणाचे स्वप्न पूर्ण तुम्हाला बसायला भेटून राहिला, तुम्ही असं म्हणू नका. सगळेजण तिथं तरतर तरतर करते म्हटलं तिथे बसासाठी.
बाई बसायला भेटते बसूनच घेतो मी आता. तुम्ही म्हणून राहिला तर मस्त वाटते म्हणताना तुम्ही, मी जातोच आता. नाताना काढलं ना, माय माय मन काढायचं आहे म्हणूनच त्यानं काढली ना.
हा, चांगला मस्त विमानातच जा, विमानातच वापस या, मस्त जगन्नाथपुरी पाहून या, आमच्यासाठी प्रसाद या जा बा.
हो बाई तुमच्यासाठी नाही आणा तर कोणासाठी आणा?
कोणार्कचं मंदिर पाहिजे भलं मस्त आहे म्हणते, मी असं ऐकलंय मोबाईल मध्ये. अहो, शांती तू एकटीच चालली, मला घेऊन झाला चाला लागत होतो ना बिचारे, त्या माई इच्छा होऊन राहिली आता विमानात बसायची.
हा, माय ना तू तिथे काढून तुझी तिकीट 7000 काढ आणि एका इकडची तिकडे तिकीट आणि दुसऱ्या इकडली 14,000 रुपये आणि 20,000 लागन तुले पुरा खर्च पाणी.
ते आमच्याकडून एवढा खर्च नव्हत माय. या पोरी म्हणते नागपुराच्या नागपुरात फिरवते म्हणते, पुरं नागपूर घुमवते म्हणते, फक्त 1500 रुपये तेव्हा मी त्याच्यातच बसव. काय जगन्नाथपुरीले तू यापाशी पैसे आहे पाहून ये तू बसून एक दिवस विमानात तसंच बसू आम्ही फक्त नागपूर पाहायसाठी. आपण जाऊ एखाद्या दिवशी लाडकी म्हणजे पैसे आले म्हणजे. लाडकी म्हणजे पैशानच होते काय, ते घेऊन आ जराशे राहिलेले.